ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की, जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत, मेवाड़ धरा का राजा।
दानव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर।
या कॉन्ट्रॅक्टरचे, ठेकेदाराचं बिल अदा करू नये, अन्यथा बिल अदा जर झालं तर आम्ही गुन्हा दाखल करू.
प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व.
जय महाराष्ट्र. आज आम्ही या शासकीय विश्रामगृहामध्ये आलो आहे भुसावळच्या. या विश्रामगृहाच्या बाबतीत मी वेळोवेळी पत्रकं दिलेली आहेत की जुनं विश्रामगृह असताना त्याचं हे इलेक्ट्रिसिटीचं 3 लाख रुपये बिल भरू शकत नाही आहे आणि नवीन वास्तू इथं उभी केलेली आहे आणि ती वास्तू उभी करताना एवढी घाई कशाला की आपण जे घर बांधतो ते कमीत कमी त्या घराचे बांधकामासाठी आपल्याला एक वर्ष तरी लागतं, पण हे एवढ्या घाईघाईत बांधलं की नुसता फंडाचा अपरिहास इथे लावलेला आहे यांच्या ह्याच्यात. आणि घाईघाईने कलरिंगही करून हे जे गट्टू बसवले गेले इथे, हे गट्टू अक्षरशः काळ्या मातीवर बसवले. हे याचे व्हिडिओ वगैरे सगळे पुरावे आमच्याजवळ असताना यांनी या वास्तूचं लोकार्पणसुद्धा घाईघाईत करून टाकलं आहे. तर त्या उद्देशाने आम्ही या कॉन्ट्रॅक्टरचं बिल थांबवण्याचंही पत्रक तिथे दिलेलं आहे. आज आम्ही त्या पत्रक, याच्या टेंडरच्या माहितीचे पूर्ण डॉक्युमेंट्स आमच्या ताब्यात येऊन जातील आणि याची क्वालिटी कंट्रोलला आणि आमदार महोदयांनी याचा जो लोकार्पण केलं आहे, पण भुसावळ शहरामध्ये फक्त नारळं फुटत आहेत आणि उद्घाटनं होत आहेत, पण आमदार महोदयांनी याची क्वालिटी कंट्रोलकडे चेकिंग केली का, की कोणाकडून याची चौकशी केली का की बुवा हे काम उत्कृष्ट दर्जाचं आहे का निकृष्ट दर्जाचं आहे? की पत्रकं दिल्यावर फक्त त्या पत्रकांना केराची टोपली दिली जाते आणि एवढा अपहास का की भुसावळ सारख्या शहरामध्ये पहिलेच 6 ते 7 रूम्स अवेलेबल असताना त्याच वापरत नाही आहे आणि या नवीन वास्तू इथे उभी केली आहे. म्हणजे हा शासकीय पैशांचा पूर्ण विपरीत पर्याय आहे. याला जबाबदार कोण? त्यामुळे माझी शासनाला एक विनंती आहे आणि एक पत्रकही दिलेलं आहे की या कॉन्ट्रॅक्टरच्या, ठेकेदाराचं बिल अदा करू नये, अन्यथा बिल अदा जर झालं तर आम्ही गुन्हा दाखल करू आणि याची चौकशी करू.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा उडला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा उडला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा उडला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
है नरसिंह, रग रग में, रग रग में ले तू. युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान. आया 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 है तूफान. है नरसिंह, रग रग में, रग रग में, रग रग में ये तूफान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.